जय श्रीमान नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टु वेन गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ अध्याय चौदा गुणत्रय विभाग योग श्लोक तेवीसा उदासी नवत आसीनो गुणैर्यो न विचाल्यते गुणावर्तन्त इत्येव योऽवतिष्ठति नेङ्गते वो गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना गुणत्रय विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना ज्यांनी हे तीन गुण ओलांडले आहेत आणि त्या पलीकडे गेले आहेत ते त्यांच्या प्रभावांपासून तटस्थ राहतात आणि त्यांना त्रास देत नाहीत ही तीन गुणे कृती आहेत हे जाणून ते शांत आणि आत्म्यात स्थिर राहतात ते सतत आत्म्याचे चिंतन करतात आणि आत्म्याशिवाय इतर कोणत्याही गोष्टींबद्दल उदासीन राहतात शिवाय त्यांच्यापासून उत्पन्न होणाऱ्या वासना किंवा क्रोध या तीन गुणांच्या प्रभावाने ते विचलित होत नाहीत असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की जो तीन गुणांनी प्रभावित होत नाही तो कसा वागतो म्हणून आत्म्याचे चिंतन करून आपल्यात ज्या काही इच्छा किंवा क्रोध उत्पन्न होतो ते केवळ या तीन गुणांचे परिणाम आहेत हे समजून आपण या इच्छा किंवा क्रोधाने विचलित न होण्याचा प्रयत्न करूया तसेच गुण विकसित करण्यासाठी आणि रजोगुण आणि तमोगुणांचे दमन करण्यासाठी आणि या तीन गुणांनी बांधलेले न राहता आपण आपली सर्व क्रिया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांची सेवा म्हणून करण्याचा प्रयत्न करूया आणि आपण श्रीमंत नारायण यांच्या हातातले साधने म्हणून कार्य करूया श्रीकृष्ण परमात्म्याच्या शिकवणींचे मनन करताना श्रीमद नारायण यांची प्राप्ती करण्याच्या उद्देशाने आपल्या शरीराचा आपण उपयोग करूया श्रीमन नारायणांना आपण शरण जाऊया आणि श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया उदासीनवदासी नो गुणैर्यो न विचाल्यते गुणा वर्तंत इत्येव योव नेंगते श्रीमद्भगवत गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवत गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू

न्त इत्येव योऽवतिष्ठति नेङ्गते उदासीनवदासीनो गुणैर्यो न विचाल्यते गुणा वर्तन्त इत्येव योऽवतिष्ठति